दोन वेळी घडलेल्या दोन घटना आहेत. पंधरा ते वीस दिवसाखाली ज्या वेळेला भेटलो त्यावेळेला चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी मला जेवणासाठी बोलवलं आणि त्यावेळेला तिथे धनंजय मुंडे आले. दोघांनाही निमंत्रण त्यांनी दिलं, पण आमच्या दोघांना एकमेकाला सांगितलं नव्हतं की धनंजय मुंडे येणार आहेत किंवा धनंजय मुंडेला सांगितलं नव्हतं की suresh dhas येणार आहेत. आम्ही ऐनवेळी तिथे दोघंही पोहोचलो, जेवण केले आणि आमची तिथं अर्धा तास फक्त बैठक झाली. आम्ही तिथून निघून गेलो. तिथं जी काही चर्चा झाली ते तुम्हाला सांगितलं. मत मनभेद एकच आहेत, फक्त इथे मनभेद नाहीत, मतभेद आहेत. ज्या काही गोष्टी मला पटत नाहीत त्या गोष्टीवर मी ठाम आहे सांगितलं आणि तिथून आम्ही निघून आलोत, एवढंच. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे काल परवा धनंजय मुंडे यांच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं. रात्रीचं त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं आणि त्यांना आणलं. त्यामुळे माणुसकीच्या नात्याने, पारिवारिक संबंधामुळे आम्ही मी तिथे भेटायला गेलो आणि त्यांना भेटून आलो. लागली चालू चार तास साडेचार तास बैठक झाली असं काही नाही. आणि एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं की चार ते साडेचार तास बैठक झाली. मी राष्ट्र पक्षाचा प्रमुख असल्यामुळे, प्रदेश प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे माझं काम आहे महायुतीमध्ये कोणताही वाद होऊ नये. विकासाच्या कामासाठी एकजुटीने येणं महत्त्वाचं आहे. जे वैयक्तिक तुमचे काही राजकीय षडयंत्र असतील, राजकीय द्वेषापोटी जे असेल ते तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. असं सर्व काही तिथं मिटवामिटवी केली, परंतु मान्य झालं नाही. suresh anna dhas यांनी ठामपणे सर्व काही फेटाळलं आणि तिथून निघून गेले असं suresh anna dhas यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं. पण यामध्ये suresh anna dhas यांनी आज स्पष्ट स्टेटमेंट दिलं की हे माझ्या विरुद्ध षडयंत्र चालू आहे, मला बदनाम करण्यासाठी हे राजकीय षडयंत्र कोण रचतंय, यामागे कोण आहे, यामागे कोणाचा हात आहे, हे कोण संपूर्ण डाव रचतंय मला बदनाम करण्यासाठी, माझं करिअर उद्ध्वस्त करण्यासाठी मला कोण टार्गेट करतंय हे मला माहिती आहे. मला चांगल्यापैकी त्याचं नाव मला माहिती आहे. मी पत्रकार बांधवांना त्याचं नाव सांगणार नाही, परंतु मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना मी त्या व्यक्तीचं नाव सांगेल आणि त्याच व्यक्तीनं माझ्या विरुद्ध हे संपूर्ण षडयंत्र केलेलं आहे आणि दोन दिवस झालं मला बदनाम करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. यामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा माझ्या विरुद्ध स्टेटमेंट दिलेलं आहे, परंतु त्यांना तो गैरसमज झालेला आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्यांचे दैवत आहेत, देव आहेत त्यांच्यासाठी. त्यांचं नक्कीच कुठेतरी तडकाफडकी माध्यमातून त्यांनी स्टेटमेंट दिलेलं असावं. दोन दिवसानंतर त्यांचं स्टेटमेंट बदलून येईल, कारण संपूर्ण हकीकत सत्यता त्यांना माहिती नाही असं suresh anna dhas यांनी स्टेटमेंट दिलं. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांनी ज्या वेळेला स्टेटमेंट दिलं त्यावेळेला दादांचा शब्द सिरी असतो असं ज्याप्रमाणे संपूर्ण मराठा बांधवांच्या हृदयामध्ये दादा मनोजदादा जरांगे पाटील आहेत आणि त्यांनी जे बोललं त्यावर त्याची अंमलबजावणी संपूर्ण मराठा समाज करत असतो. आणि दादांच्या स्टेटमेंटवर संपूर्ण मराठा समाज आक्रमक झाला आणि suresh धसांना आरेकारेच्या भाषामध्येच संपूर्ण आज आक्रमक भूमिका पाहायला मिळाली. यामध्ये suresh anna dhas यांना आरेकारेची भाषासुद्धा आज ऐकावी लागली. यामध्ये त्यांना मराठा बांधव जेवढं डोक्यावर घेऊ शकतो, मराठा बांधव तेवढंच पायाखाली कचाकचा तोडू सुद्धा शकतो. मराठा बांधव त्यांना रस्त्याला फिरू देणार नाही. आज संतोष अण्णा देशमुख यांच्या या प्रकरणामध्ये suresh anna dhas हे नेतृत्व आम्हाला प्रामाणिक वाटलं, चांगलं वाटलं, परंतु त्यांनी गद्दारी केली. धनंजय मुंडे यांना भेटायची काय गरज होती? एवढे काय ते सिरियस होते का ते पेशंट जे की अंतिम टप्प्यामध्ये भेटून यावं म्हणून जायला? त्यांची माणुसकी फक्त धनंजय मुंडेला भेटण्यापुरतीच होती का? आष्टी <clears throat> त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा रोज शंभर ऑपरेशन होत असतील, तिथे भेट दिली का त्यांनी? एवढं धनंजय मुंडेचाच का पुळका असावा असा सुद्धा प्रश्न मराठा बांधवांनी suresh anna dhas यांच्यावरती उचललेला आरोप केलेला आपण पाहतोय.
तर यामध्ये सुरेश अण्णा धस यांनी जे स्टेटमेंट केलं आहे ते म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये सुरेश अण्णा स- सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख या प्रकरणाला बाजूला मी होऊ देणार नाही. कुठेतरी मन फोकस कमी करण्यासाठी हे मध्ये षडयंत्र केलं जाते. कोण करते, का करते हे सर्व मला माहिती. मी देवेंद्रजी फडणवीस यांना त्याचं नाव उद्या सांगणार आहे. अंजली अंजली ताई दमानिया यांनी जे धनंजय मुंडे यांच्यावरती जे आरोप केलेले आहेत ते संपूर्ण त्यांना कृषी पद असताना जे काही त्यांनी आरोप केले ते संपूर्ण त्यांना माहिती नसल्यामुळे व्यवस्थित मांडता आलं नाही. मी आता पंचेचाळीस हजार पानांचा फाईल आणलेली आहे, त्यावर अभ्यास करून व्यवस्थितपणे मी उद्या परवा मांडेल आणि ते संपूर्ण पाहून संपूर्ण मराठा बांधवांना, मनोजदादा जरांगे पाटील यांना सुद्धा समजेल की सुरेश अण्णा धस हे त्यांच्या मतावर ठाम असतात. सुप्रिया सुळे देखील अधिवेशनामध्ये दिल्लीला म्हटलं की सुरेश धस हे न मॅनेज होणारं व्यक्तिमत्व आहे, कुठेही मॅनेज होत नाही, जो करतो तो स्वतःच्या मनाने करतो, असं सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा हिवाळी अधिवेशन लातूरला इथे स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलं. तर यामध्ये एकूणच सुरेश अण्णा धस यांना या दोन दिवसामध्ये जो सामना करावा लागला यामध्ये नक्कीच ज्याचा कोणाचा हात असेल त्याचं नाव सुरेश अण्णा धस यांनी पत्रकार बांधवांना सांगितलेलं नाही. त्यांनी एवढं सांगितलं की त्या व्यक्तीचं नाव मी देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र सांगणार आणि त्यावर ॲक्शन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस घेतील, परंतु यामध्ये कुठेही सुलनामा होणार नाही आणि संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण कुठेही मी दुसऱ्या दिशेला जाऊ देणार नाही. माझी भूमिका स्पष्ट आहे. जोपर्यंत फासाची शिक्षा फाशीची शिक्षा आरोपींना होत नाही, जोपर्यंत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून जोपर्यंत माफीनामा फाशीच्या शिक्षेवरती जोपर्यंत त्या लेवलला प्रकरण जात नाही तोपर्यंत या प्रकरणामध्ये मी मागे हटणार नाही. माझी बदनामी झाली तरी चालेल. आणि सुरेश धस आणि त्याचा बाप कोणालाच भेट नव्हता आणि सुरेश धससुद्धा कोणाच्या बापाला भेट नाही. मी रगिले, माझ्या नादी लागू नका, असं सुद्धा सुरेश अण्णा धस यांनी स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलं, ऐकले. तर एकूणच नक्कीच बीडमधील घडलेल्या प्रकरणानंतर बरेचसे काही उलाढाल, बरेचसे काही आरोप प्रत्यारोप, बरेचसे काही गंभीर आरोप, उत्तर प्रत्युत्तर, बरेचसे काही उलाढाल बीड जिल्ह्यामध्ये या दोन महिन्यामध्ये सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये होऊन गेली. धनंजय देशमुख यांनी सुद्धा सुरेश अण्णा धस यांची बाजू मांडली आणि सुरेश अण्णा धस हे गद्दारी करणार नाहीत असं सुद्धा धनंजय देशमुख जे की सरपंचांचे बंधू आहेत त्यांनी सुद्धा विश्वास दाखवलेला आहे आणि त्यावर सुरेश अण्णा धस यांनी सुद्धा धनंजय देशमुख यांचे आभार मानलेले आहेत. माणुसकीच्या नात्याने मी धनंजय मुंडे यांना भेटायला गेलो होतो, तिथे आमचा कोणतीही चर्चा झाली नाही. वाजून गेलो होतो, तिथे काहीही चोरी लबाडी नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा ते सांगितलं. नक्की आपली प्रतिक्रिया या संपूर्ण स्टेटमेंटबद्दल सुरेश अण्णा धस, मनोजदादा जरांगे पाटील या संपूर्ण या आजच्या दोन दिवसाच्या घडामोडीबद्दल आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीनंतरची झालेली संपूर्ण घडामोडी, राजकीय धावपळ संपूर्ण यामध्ये आपली काय म प्रतिक्रिया आहे, आपलं मनोगत नक्की कमेंटमध्ये कळवा. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. धन्यवाद.